बघा पाण्यात उतरलाय आणि हा इकडे मुंबईकर गेलाय.
सुरुवात इथंच केलेली आहे. बास इथं थंडीला
मुंबईकर बघा सकाळ सकाळी शिव्या देतोय, ह्याला समजत नाही काय नाही.
आधी
पायरव आहे काय? हे बघा मुंबईकरला जरा भेटले 4-5, ते बघा दगड आणला नाही त्याने मोठा. हा कोकणी आमच्या इकडे काहीतरी करतोय.
वावाच होत आहे.
काय म्हणतोय?
खाली खाली काय
हा म्हणतोय भावा होता आहे. हा बघा एक भेटलाय तर काढायचा आधी दुसऱ्या दगडी उचलताय, तरी पण शिव्या देतोय.
आणि
हे बघा हे ते काळू आहे मोठं, हे बघा हे काळू आहे. असं कर रे, हे इथे एक आहे, हे इथे एक आहे, ही दोन छोटी आहे, एक मोठा आहे. आता हा कोकणी काय काढेल तो मोठा, इकडून करूया.
अरे भेटलं पाहिजे ना.
हा बुडालाय बुडालाय बुडालाय. आता बघूया चमत्कार. छ्या चमत्कार छ्या.
राहायचंच नाही भेटत आहे मला. वरच बघायचं
अरे बाबा पहिला काढून घे,
काय
नंतर नंतर बोत, नंतर त्यातनं काढ. हा परत काहीतरी खाली राबतोय, आत्ता काहीतरी काढणार. हा काहीतरी काढला नाही हा छोटासा. छ्या नाही म्हणता, काहीतरी मोठी दगड काढला नाही. मोठी कालवा आहेत पण सर्व गेलेली आहेत, सर्व मेलेली आहेत, टाकून दिला ना.
माझा हात
आणि ह्यानं इकडे उद्घाटन केला ना. मुंबईकर असला म्हणून काय झाला, आला परत पाण्यात छप्प्याक कराय. ते दोघे तिकडे छप्प्याक करतायत आणि हे दोघे इकडे छप्प्याक करतायत. हा बघा मोठा दगड काढला ना बरं.
ओके, तो दगड उलटा कर जा.
का रे
बघ त्याच्या खाली बघ.
कोकणीने काहीतरी सांगितलंय आणि मुंबईकर आलाय दगड उलटा करायला. मुंबईकरचे सॉक्स नवीन आहेत, हातातले मोजे. हे बघ कालवाच कालवा. मग काय सांगितलं.
काय
ह्या बघ इकडचा काढ एक, हा आता बघ एक.
बघ
हा बघा कोकणीला केवढा मोठा भेटलाय बघा, तर दगडावर थुकला.
बघ.
हा बघा हा मोठा कालवा आहे, हा बघा केवढा आहे बघा. घे बापा ती दगड घे.
वाढ टाकता.
हा शिव्या देतोय बघा, मरतोय नुसता. हे बघा, हे मोठं कालवा केवढं आहे बघा. हे इथे काय काढलंय बघा. हा काय थांबायचं नाव नाही घेत. काहीतरी आज चमत्कार आहे. पाण्याच्या बाहेर घे, नाही तर हात ठेव खाली, नाही तर खाली कालू खाली पडेल. फाटल हात, बडशन काढ.
एकच आहे ना का?
होय काढ एक तर काय.
होय.
म्हणजे काय एकासाठी काय दगड घेत आहे का एवढी?
आलसी.
हा बघा केवढा आहे त्याच्यात पण. हा कोकणी काय चमत्कारी आहे. हा बघा, हा हा बघा केवढा आहे त्या, मोठं बघा केवढा आहे, इथून एवढा आहे.
फोडून घेतो नंतर टाइमपास होतो. हा बघ.
हे बघा दुसरं, एकाच दगडीला दोन आहे. आणि हे मागाचं ते.
गणपती बाप्पा मोरया. पण मी पण जाणार खाली.
आता कोकणीला पण उत आलाय, तो पण म्हणतो मी पण उंच पाण्यात जाणार. हा बघा केवढं आहे बघा काळू. छोटी छोटी काळू नाही खातो आम्ही, मोठी काळू खातो. केवढं आहे बघा, विषय आहे काय काळू, मोठं काळू दे इथं ठेव. हे बघा खतरनाक. आता ह्यात काळू पण खूप मोठं असतं.
पाणी आहे ना मारण्याची.
आता झाबलीत टाकतोय. तब आपण काढ. ह्या बघ, ह्या दगडीचा मगाशी दिलंस ती. तो गाण्या तिकडे मुंबईकर, तो बघा बुडाला तिकडे 23 नंबर, तो बघा पाणी. हाय
इथं आहे का रे?
ह्याच्यात पण एक छोटा आहे.
अलिकेत ह्या दगडीत आहे काय गावात? मोठ्या दगडी नको आणू, बारक्या दगडीच ना हेच चांगले.
चपक चपक.
हा बोर्डचा दुसरा दे बोलत आहे, तोच दे मग.
हा बघा इकडे लाखनवाडीतला स्टार आला.
आई सव
हा बघा बुड कालवा काढायला आला. नाही पोहता येत आणि बुड कालवा काढायला आला.
सांगितलं नाहीस रे, गपचूप.
<laughs>
स्वतः सांगायला पाहिजे होतं.
धमकी देतोय सकाळ सकाळच.
दर्पणला बोललो होतो मी, आम्ही गाडीवर नाही येणार होतो.
ए भाई पोहतो तू?
मग तो मेला तिकडे जाता, मध्ये जाता.
<laughs> होय आपलाच आहे.
होय होय, तो मध्ये जाता.
दाखव दाखव. हे बघ कर, हे बघ.
हे बघ नको, मोठा भेटू दे मग करतो.
हा बघा मुंबईकर काहीतरी घेऊन आलाय.
हा साडच्या मला नाही.
हे मोठी मोठी कालवा. अरे मगाशी अनिकेतन टाकलेले दगड घेऊन आलंस. <laughs>
हा
काल आलं,
ह्याच आहे ते अनिकेत रांडीच्या 2-3 आहे.
तू का नाही उतरत?
विचारते
आज पावता नाही येत.
आईसा.
<laughs>
तिकडं कोण?
तो ह्यो पम्यादा आणि ओमकार आहे.
पाम्या.
तिकडचा काय संपवलेलं आहे सगळं.
होय.
तिकडं नाही गेलेले जास्त.
भाई काय बघशील मेल्या हाड.
ह्यो दुसरं काय पडलं रे?
तो मुंबईकर हावरो साला खंय गेलोय बघा. गेला छप्प्याक.
व्हायच होत रे.
तो वावला,
ते जाऊ नको मग तिकडं, जाशील खाली.
होय व्हायच होत.
तो वावलो, तो गेलो खाली. तो वावला काहीतरी गेला, गुडूप झाला. हा बघा, हा हसतोय. हा हा बघा इकडे दुसरा उतरला.
बुड कालवा काढतो की खडं काढतोय?
हा
अरे दर्पण, बुड कालवा काढतोय की खडं काढतोय?
हा <laughs> पप्पे आपण बुडतोय म्हणजे बूट घालू काढायचे. हे बघा केवढं आहे ते
भेटतो तिकडे.
राप.
भेटतात काय रे भाई?
कडसच जास्त असत नाही याला.
कडीसच भेटतात.
हा मुंबई, हा मुंबई.
बघ हवेत काय खाली तर कच आहे.
<laughs>
हे बघ हवेत सगळी मेलेली आहे तिथे.
या दगडीच बघा असतील चिपकलेली.
काय तिथं लागतं ये खाली.
कोण? हो मी उतरतो, मला पोवाय शिकवा आधी. त्या तोंडास दगड लाग.
ह्यो मध्येच कसं काय?
गाडीच्या लागलास.
तू तिकडे सोय खाली आहे म्हणतो, मध्ये आहे.
नाही, मुंबईत मध्येच कसं काय?
<laughs> लग्न चालू आहे तो.
कधी झालं लग्न? मावळून घेत ना?
हा ये बापे हाय त्यास. ह्या बघ, ह्या बघ इथं आहे.
हा बघ.
हा तिथं आहे. त्या बघ इकडे एक आहे. ह्या बघ इथं पण वरती एक आहे. हाय त्यास, जा टाक आणि कच्या मानेवर टाक तिथं. <laughs> थांब, त्याचे हात आहेत तिथं.
नाही मी सोडले. ये.
चौकात. हा मुंबईसून शिव्या शिकून आलाय वाटतं.
किती काढलं?
होय, आत्ताच आलं.
किती वाजता आलं?
आत्ताच 5 मिनटं झाली,
होय,
5 मिनिटं झाली.
मग 8 मिनटं झाली, 8 मिनटं.
मग तेव्हा ती पावला दिसलेली मध्ये दिसलेली तुमचीच वाटतं ते.
हां हां ते आम्ही ते तीन डुकरा.
<laughs>
हे बघ दर्पण.
हां दाखव दाखव दाखव, तशी दाखव, तसं दाखव. असा असं इकडे बाजूस घे, घे बाजूस घे, बाजूस घे असा.
थांब, खय अंगावर येतोय.
हां बघा इकडे काहीतरी काढ नाही म्हणतो, खालच्या खाली टाकतोय.
काय करताय?
ठक टाक ठक टाक, यूट्यूबला टाकायचे आहे.
युट्यूबवर टाकू नको.
ठक टाक. चला तर आता मी पण उतरतो पाण्यात.
दर्पण जरा
छप्पा कराय. काय तुझा काय?
फोन करा.
मी नाही फोड तू. मी पण छप्प्याक जरा पाण्यात करायला उतरतो, नंतर आपण लास्टला भेटू. चला मित्रांनो, टाटा कर, टाटा कर, टाटा. नंतर कालवा दाखवतो किती काढतो ते.